बैलगाडा प्रेमींच्या प्रतीक्षेचा क्षण अखेर उजाडला. ज्या नंदीच्या परतण्याची आस सर्वजण धरून होते तो दिवस आला आणि यूट्यूबच्या माध्यमातून चाहते आपल्या वाघाला डोळे भरून पाहून सुखावले. निमित्त होतं मराठवाडा केसरी मैदान गांधेली. मैदानात सुंदर दिसताच अनेकांच्या नजरा खिळल्या. कितीतरी महिन्यानंतर सर्वांचा लाडका सुंदर आज मैदानात दाखल झाला होता. आज सुंदर कसा पळेल अशी कुजबूज मैदानात सुरू होती. सुंदर पळण्यासाठी खाली उतरला आणि सर्वांच्या नजरा मैदानाकडे खिळल्या. गट क्रमांक दहा, तास क्रमांक चार मधून सुंदर आणि संभाजीनगरचा लक्षा यांच्या गाडीने अंतराने गट पास केला. मराठवाडा केसरीला वेगाच्या जोरावर आपण आल्याची जाणीव करून देत सुंदरने आज जुन्या दिवसांची आठवण ताजी केली. गट, सेमी आणि फायनल अंतराने पार करत सुंदरने एक नंबरचा मानकरी ठरला. कित्येक महिन्यापासून शांत असलेला सुंदर आज मैदानात वादळाची सूचना देऊन गेला. बैलगाडा क्षेत्रात पुन्हा एकदा स्पर्धेची नवी लाट उसळणार अशी चर्चा चाहत्यांमध्ये सुरू झाली. वाघमोडे माळशिरस यांच्या दावणीला जन्मलेला हा जातिवंत खिल्लार खोंड पांढरा शुभ्र रंगाचा आणि देखण्या रूपाचा असल्यामुळे त्याचे नाव सुंदर ठेवण्यात आले. वाघमोडे यांच्या दावणीत सुंदरला पळण्याचे बाळकडू मिळाले. लहान वयातच अंगापूरच्या फाटीवर पळून दोन्ही खांदी पब्लिकने पळणाऱ्या सुंदरने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. सुंदरचा पळ पाहून वैभव कदम आणि समीर भैया त्याला आपल्या दावणीला आणण्याचा मोह आवरता आला नाही. त्यांनी वाघमोडे माळशिरस यांच्याकडे सुंदरची मागणी केली आणि मोठ्या मनाने त्यांनी सुंदरला वैभव कदम आणि समीर भैया यांना दिला. वैभव कदम, समीर भैया आणि निंबाळकर सर हे चांगले मित्र असल्याने सुंदरचा फोटो पाहून निंबाळकर सरांनी त्याची मागणी केली. वैभव आणि समीर भैया यांनी मोठ्या मनाने सुंदर निंबाळकर सरांना दिला. तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सुंदरची खरेदी एकवीस लाख अकरा हजार रुपयांना झाली. ही निंबाळकर सरांची चार महिन्यातील मोठी खरेदी होती. याआधी त्यांनी सर्जाची खरेदी करून बैलगाडा क्षेत्रात पदार्पण केले होते. सुंदर आणि सर्जा ही जोडी कधी मैदानात पळताना दिसेल याची उत्सुकता संपूर्ण बैलगाडा क्षेत्राला लागून होती. अखेर एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुंदरने मांगले तात्यांच्या वजीरसोबत कोरेगावच्या हिंदू हृदय सम्राट केसरी मैदानात पहिली शर्यत पळाली. सुंदरने अनेक नामवंत नंदींच्या गाड्यांची अटीतटीची लढत दिली. काही शर्यतींमध्ये विजय मिळाला तर काहीमध्ये पराजय पत्करावा लागला. पण सुंदरने बैलगाडा प्रेमींचे मन जिंकले. तीन फेऱ्याच्या मैदानात सुंदरने वजीर, राजा, लक्ष्मणराव, बकासूर, मथुर, सातारा एक्सप्रेस बलमा, जीवन डायव्हर यांचा सुंदर, तोडकरांचा साई, अनंतराव मोहिते यांचा सुंदर, रेटरेकरांचा शाहीर, नाशिक एक्सप्रेस गुरु, हरण्या सहाशे बावीस, सिकंदर एक्याऐंशी एक्याऐंशी, राजा दादा, भिवघाट वजीर आणि घरचा साज सर्जा अशा अनेक नामवंत नंदींसोबत पळण्याचा मान सुंदरला मिळाला. सुंदरने घाट आणि बिनजोडचे मैदान आदत वयातच आपली छाप सोडली. चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी वरदान पन्नास पन्नास आणि महबूब आठ हजार एक या अपराजित जोडीसोबत सर्जा आणि सुंदरने अटीतटीची लढत दिली. त्यानंतर मथुर आणि भुंगा यांसारख्या मुंबईत नामवंत नंदींसोबत बिनजोडला पळून विजय मिळवत सुंदरने महाराष्ट्रभर आपली ओळख निर्माण केली. सुंदरचा पळ सातारा एक्सप्रेस बलमासारखा असल्याने त्याला छोटे हरिण हे नाव मिळाले. पाच जून दोन हजार चोवीस रोजी सातारा एक्सप्रेस बलमा आणि सुंदर ही प्रेक्षकांच्या मनातील जोडी सोनहिरा केसरीमध्ये पळाली. अंतराने गटपास करत त्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. पण नियतीला काही वेगळेच ठरवायचे होते. त्यानंतर सुंदर अनेक महिने मैदानापासून दूर राहिला. बैलगाडा क्षेत्रात चिंतेची निर्माण झाली. सुंदर पळणार की नाही अशी अनेकांना शंका वाटू लागली. अनेकांनी देवांसमोर हात जोडले. अखेर सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मराठवाडा केसरी गांधेल मैदानात सुंदरने लक्षाच्या मदतीने एक नंबरचा मानकरी होऊन परतण्याची घोषणा केली. टाळ्यांचा कडकडाट आणि जयघोष संपूर्ण मैदानात घुमू लागला. नशिबापुढे कोणाचं काही चालत नाही हे जरी खरे असले तरी आपल्या तुफान वेगाच्या जोरावर विजयश्री खेचून आणत आतुरलेल्या मनाला गुलालाने भिजवत संपूर्ण बैलगाडा क्षेत्राला आपल्या परतण्याची जाणीव करून देत आपल्या नावाचा दबदबा पुन्हा एकदा सिद्ध केला. मानाचा अजून एक तुरा आपल्या शिरपेचात लावत मराठवाडा केसरीचा मान पटकावला. आता नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होणाऱ्या फॉर्च्युनर मैदानात सुंदरचा पैरा कोणासोबत असेल असे तुम्हाला वाटते? सुंदरचा पैरा कोणासोबत असावा हे कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.